गणपती बाप्पा मूर्ती पाणी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
1 2 3 4, 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्व गणेश भक्तांचं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल या गावी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते सर्व गणेश भक्त ओंकार गणेश मंदिरात आरतीसाठी आलेले आहेत. खरं तर बिदालकरांनी 8 वर्षापूर्वी अष्टविनायक गणपतीचं दर्शन आपल्या बिदालकरांना व्हावे हा संकल्प केला आणि हा संकल्प यावर्षी पूर्ण होत आहे. खरं तर हा अवघड संकल्प होता, पण बिदालकरांनी तो यशस्वी करून दाखवला. कशा पद्धतीने यशस्वी केला हे आता आपण बिदालकरांच्याकडून जाणून घेणार आहोत. आता हे ओंकार गणेश मंडळाचे गणेश भक्त आहेत, ते या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत. याशिवाय ओंकार गणेश मंदिर आहे ते केव्हा मंदिर बांधले, त्याचबरोबर या मंदिरामध्ये गणेशाची मूर्ती स्थापन केलेली आहे किंवा गणेशोत्सव केव्हापासून साजरा केला जातो, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आता आपण या गणेश भक्ताकडून घेणार आहोत. आपल्या माणदेश भूषणची सर्वप्रथम बोलणार आहेत ओंकार गणेश मंडळाचे अध्यक्ष सुधीर जगदाळे. सुधीर भाऊ, एक सांगा की आपलं मंडळ केव्हा स्थापन झालेलं आहे?
45 ते 50 वर्ष झाले.
बर, कोणकोणते कार्यक्रम तुम्ही या वर्षात राबवलेले आहेत?
महिलांच्यासाठी लहान मुलांचे कार्यक्रम, उपक्रम घेऊन मंडळाचे सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडतो.
आपण ज्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि लेनेंद्राचा गिरिजात्मक हा गणपती यावर्षी या मंडळाला बसवण्यास मिळालेला मान मिळालेला आहे. खरं तर ओंकार गणेश मंडळ हे विविध उपक्रम साजरे करत आहेत, पण हे मंदिर केव्हा बांधले या संदर्भातली अधिक माहिती आपल्याला योगेश गुजर देत आहेत. केव्हा हे मंदिर बांधलं?
हे मंदिर 1912 हे 2012 मध्ये हे मंदिर बांधलं आणि या मंदिरात गणपती 13 पासून म्हणजे 12 पासूनच आला आणि हा गणपती आम्ही सध्या बाहेर बसवत होतो, परंतु 12 नंतर हे गणपती आतमध्ये घेतला आम्ही, कारण जे कार्यक्रम बाहेर पटांगणात होत होते, हे होत होते, पण थोड्या पावसा पाण्याची अडचण येत होती, त्याच्यामुळे आम्ही जो गणपती आहे तो आतमध्ये घेतला आणि ओंकार गणेश मंदिर गणपती ह्या 12 मध्ये आपल्या इथं स्थापन झालेला आहे.
तर एक सांगा की ओंकार गणेश मंदिर हे तुम्ही बांधलेलं आहे, पण गणेश जयंती हा एक मोठा कार्यक्रम असतो. सर्व महाराष्ट्रभर हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तो कार्यक्रम आपल्या मंदिरात होतो का?
येस, हा मोठ्या प्रमाणात आमच्या इकडे कार्यक्रम होतो. याची तयारी आम्ही एक महिन्यापूर्वापासूनच तयारी करतो. एक मीटिंग घेणे, त्यातून पैसे बाबा सगळ्यांच्या वर्गणी गोळा करणे आणि कोणकोणते पदार्थ बनवायचे, कोणकोणते कार्यक्रम घ्यायचे, हे सगळं आम्ही या ह्याच्यात साजरा करतो. आणि आमच्या गणेश जयंती हा एक आमचा उत्सव सणच असल्यागत आम्ही साजरा केला जातो.
म्हणजे मोठ्या प्रमाणात तुम्ही हा गणेश जयंती साजरी करता.
Yes yes yes.
आता आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत दत्तात्रय जगदाळे. त्यांना सर्वजण नाना म्हणतात. नाना, बिदालकरांनी एक निर्णय घेतला, तो निर्णय होता की अष्टविनायकाचं दर्शन आपल्या बिदालकरांना व्हावा, हा एक उद्देश त्या पाठीमागं होता आणि आपल्या मंडळाने या निर्णयात सहभाग दाखवून चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. तर हा निर्णय तुम्हाला कसा वाटला?
हा निर्णय गावाने एकजुटीने मिटिंग घेऊन गावात वेगवेगळे मंडळ, फार मंडळ आहेत, त्यामुळे मंडळाने सगळ्या विचार केला गावाने की अष्टविनायकच गावात प्रत्येकाने मंडळाने एक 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 वर्ष आपलं फिरवून फिरवून अष्टविनायक मंदिराचं दर्शन गावाला, बिदाल गावाला द्यायचं, असं सगळ्या मंडळांनी ठरले. त्याप्रमाणे ओंकार गणेश मंडळाने देखील हा कार्यक्रम हाती घेतला, त्याप्रमाणे सगळ्या मंडळांनी घेतला. आणि इथं आमच्याकडे स्वइच्छेनं अन्नदान करणारे जयंतीच्या टायमाला भरपूर माणसं असतात. भरपूर आम्ही पैसे जमा करून देवाची यथेष्ट पूजा स्थापना हे परत ते शंकराचे भक्त कुठले शिवभक्त येतात आणि इथं मार्गदर्शन करतात. मंदिरात प्रत्येक वर्षी येऊन भेट देऊन जातात.
आपल्या सोबत आहेत किशोर इंगवले. एक सांगा की आपल्या ओंकार गणेश मंदिरामध्ये अनेक वर्षापासून गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली जाते आणि विविध कार्यक्रम राबवले जातात, पण बिदालकरांनी एक निर्णय घेतला की अष्टविनायकाचं दर्शन आपल्या परिसरातील लोकांना व्हावे, हा उद्देश होता त्या पाठीमागं. तर आपलं जे मंडळ आहे ओंकार गणेश मंडळ, कशा पद्धतीने हे अष्टविनायकाचं दर्शन भाविकांना होण्यासाठी नियोजन केलं तुम्ही?
नमस्कार. खरं तर 5000 लोकसंख्येचं हे बिदाल गाव आणि याच बिदाल गावामध्ये बऱ्याच वेळेस ज्यावेळेस एखाद्या चांगल्या गोष्टीचा विचार लोकांच्या मध्ये जातो त्यावेळेस बिदाल गाव अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढे उभं राहतं. असंच नियोजन अष्टविनायक सर्किट दर्शन हे आमचे बंधू IPS Pravin Ingawale यांनी लोकांच्या समोर मांडलं आणि त्याचाच धागा धरून यामध्ये ओंकार गणेश मंडळानं देखील भाग घेतला. त्याचं कारण असं होतं बघा की दिवसेंदिवस मान तालुका तसा पाण्यासाठी संघर्ष करणारा तालुका आहे आणि या पाण्यामध्ये आपण पाहत असतो की किती लोक की पाण्यासाठी धडपडत होती आणि हे पाणी किती मोलाचं आहे त्याच्यासाठी खरं तर अष्टविनायक सर्किट दर्शन राबवण्याचा हेतू एक होता, हे पाणी दूषित होऊ नये आणि हे पाणी दूषित न होता आपल्याला ती मातीची मूर्ती कशी आपल्याला या ठिकाणी बसवता येईल याच्यासाठी खरं तर अष्टविनायक सर्किट दर्शन आपण या ठिकाणी राबवलं आणि त्याचाच धागा धरून ओंकार गणेश मंडळाने देखील यासाठी मोलाचं सहकार्य करून या ठिकाणी गेली 8 वर्ष हे अष्टविनायक सर्किट दर्शन या ठिकाणी राबवत आहे.
किशोरजी, आताच तुम्ही अष्टविनायक सर्किट जे अष्टविनायक गणेश दर्शन आहे हे यावर्षी पूर्ण केलेलं आहे आणि का पूर्ण केलं हे सांगितलेलं आहे किंवा कशासाठी हा उपक्रम होता हे सांगितलेलं आहे. पण अजून एक प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की या उपक्रमातून तुम्हाला काय वेगळं पण दिसलं किंवा जाणवलं?
वेगळं पण असं दिसून आलं की ज्यावेळेस एखादी गोष्ट एकोपाने केली जाती त्याचा फायदा आपल्या गावासाठी, समाजासाठी आणि लोकांच्यासाठी होतो. ज्यावेळेस हे अष्टविनायक सर्किट दर्शन चालू झालं त्या वर्षापासून वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळे घटक एकत्र यायला लागले आणि वेगवेगळे समाजाच्या हिताचे कार्यक्रम या ठिकाणी होऊ लागले. आणि बघा, सगळ्याच लोकांना बरीचशीच गोरगरीब मंडळी असती की अष्टविनायक सर्किट दर्शन मोठ्या खर्चाचं असल्यामुळं त्यांना ते करता येत नाही. इथंही अष्टविनायक सर्किट दर्शन राबवल्यामुळे गावातच लोक, बिदालच नव्हे, बोराटवाडी असेल, आंधळी असेल, पांगरी असेल, दहिवडी असेल, इतर आसपासची लोक इथं येऊ लागली आणि अष्टविनायक सर्किट दर्शन या ठिकाणी पाहू लागली.
किशोरजी, अजून एक तुमच्यासाठी प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे म्हणजे ओंकार गणेश मंदिर आणि मंडळ या दोन्ही अंतर्गत कोणकोणते तुम्ही उपक्रम राबवता?
तसं पाहिलं तर गेली 50 वर्षापासून या मंडळाचं कार्य चालू आहे आणि पाठीमागच्या 2012 पासून या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना झाली आणि यामध्ये आमच्या मंडळातील बुजुर्ग मंडळी असतील, तरुण मंडळी असतील, खरं तर काही मंडळी आज आमच्या या मंडळामध्ये नाहीत, ती दुर्दैवानं त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांनी देखील या मंडळासाठी अतिशय चांगले कार्य या ठिकाणी केलं होतं. तसं पाहिलं तर मी अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की ज्या वेळेसपासून या बिदाल नगरीमध्ये या गणरायाची स्थापना झालेली आहे त्यावेळेसपासून या गावामध्ये एक नवचैतन्य धार्मिक बाबतीत निर्माण झालं. असा हा गणराया सगळ्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आणि आमच्या कार्यकर्त्यांना एक चांगलं कार्य करण्यासाठी आशीर्वाद देत असतो. चांगलं कार्य काय असेल? एक म्हणजे आम्ही गेली 36 वर्ष आम्ही विविध नाटकाच्या स्वरूपात हुंडाबळी असू द्या, वृक्ष लागवड असू द्या, त्याचबरोबर भ्रूण हत्या असू द्या लहान मुलींची, तसेच सामाजिक दारूबंदी असू द्या, या गोष्टीवरती नाटकाद्वारे विविध गावामध्ये जाऊन आम्ही प्रबोधन केलं आणि हे कार्य आम्ही सातत्यानं करत असू. त्याचबरोबर एक वेळेस रक्तदान शिबिर घेतलं आणि जो आमचा सगळ्यात महत्वाचा जो सण असतो तो गणेश जयंतीचा असतो. भूतो ना भविष्य त्या दिवशी या आमच्या जयंतीसाठी राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित असतात. जवळजवळ आम्ही 3 ते 4 हजार लोकांचं या ठिकाणी महाप्रसाद घेतला असतो आणि हा महाप्रसाद गावातल्या प्रत्येक लोकांच्या सहकार्यातून या ठिकाणी केला जातो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे ओंकार गणेश मंडळ सामाजिक काम करत आलेलं आहे आणि इथून पुढे देखील असं सामाजिक काम या मंडळाकडून होईल हेच आजपर्यंत दिसून आलेले आहे. खरं तर या ठिकाणी आपण पाहत आहे ही भव्य दिव्य मंदिर आणि हे कार्य करत असताना आमचे जे मार्गदर्शक आहेत डॉक्टर बाळासाहेब जगदाळे यांचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभलेलं आहे, ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आपण पाहू शकता मंदिर परिसरात गावामध्ये आम्ही प्रचंड ताकदीनं हे मंडळ वृक्ष लागवडीसाठी पुढाकार घेतो, एवढंच मी सांगेन.
किशोरजी, तुम्ही आता ओंकार गणेश मंडळाचं कार्य सांगितलेलं आहे, पण अजून एक प्रश्न माझ्या सहित सर्वांच्या मनात आहे की भविष्यात असे भव्य दिव्य असं कोणता काम किंवा प्रकल्प तुम्ही हाती घेणार आहात का, ते सर्वांसाठी, जे वयोवृद्ध असतील, मुलासाठी असतील किंवा नोकरी, अशा कुठल्या घटकासाठी तुमचे काम नजरेत आहे का तसं करण्यासाठी?
कुंभार साहेब, खूप छान प्रश्न तुम्ही विचारलाय. खरं तर मी आत्ताच्या युवा पिढीबद्दल बोलेन की आमचं एकच ध्येय आहे की जसं की आम्ही सातत्यानं आज तागायत वय वर्ष 40 पर्यंत ही सेवा कार्य करत आहोत आणि ती सेवा येणाऱ्या नव्या पिढीनं अशा पद्धतीनं साजरी करावी की आमचं एकच देणं आहे की या मंडळातील एकही कार्यकर्ता इथून पुढं व्यसनाधीन नसला पाहिजे, हे एक आमचं स्वप्न आहे. कुणीही व्यसन करू नये, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी या नव्या पिढीनं काम करावं, ही खरं तर आमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही बुजुर्गांच्यासाठी जर म्हटला तर मी एकच सांगेन, बुजुर्ग मंडळीनं अतिशय आत्ता चांगलं काम आतापर्यंत केलेलं आहे. इथून पुढच्या कार्यासाठी त्यांचं शुभाशीर्वाद, त्यांचा अनुभव आमच्या युवा पिढीसाठी सांगावा, एवढंच मला या ठिकाणी वाटतंय.
धन्यवाद. आता आपल्या Mandesh भूषणशी बोलणार आहेत सुरेश जगदाळे. एक सांगा की बिदालकरांनी जो निर्णय घेतलेला होता अष्टविनायक गणेश दर्शन आणि बिदालसह जे परिसरात गाव आहेत या गणेश भक्तांना हे बघता आलं, खरोखर त्यांनी धन्यवाद दिलेला आहे. आणि यावर्षी ते या तुमचं चक्र आहे अष्टविनायक दर्शनाचं ते पूर्ण होत आहे, तर या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
खरं तर अष्टविनायक दर्शन सर्किट सोहळा ज्यांच्या संकल्पना उभा राहिला असे प्रवीण इंगोले साहेब त्यांच्या माध्यमातून एक संकल्पना गावामध्ये दिली. ती संकल्पना आठ गणेश मंडळाने खूप चांगल्या पद्धतीने आज अखेर राबवली. तर ह्याच्या मागचा फायदा किंवा एक श्रद्धा म्हटले तर मी असं सांगेन तुम्हा सर्वांना की सर्वांगीण गावचा विकास ह्या सर्किटच्या माध्यमातून झालेला आहे, दर्शन सर्किटच्या माध्यमातून झाला आहे असं मी ह्या नजरेने बघतो. कारण ज्या वेळेला अष्टविनायक सर्किट दर्शन सोहळा चालू झाला त्या कालावधीमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून नानासाहेबांचा मळा या ठिकाणी आम्ही जलसंधारणाचं अभियान उभं केलं होतं. खरं तर ते पहिलं अभियान होतं आमच्यासाठी आणि ते अभियान उभं करत असताना गावाच्या माध्यमातून 1.5 लाख रुपये गोळा केले आणि आम्ही काहीच कार्यकर्ते होतो की त्या जलसंधारणाच्या कामाशी जोडलो होतो. तर नानासाहेबांच्या मळ्यातील लोक, आमची टीम आणि यांच्या माध्यमातून आम्ही तिथं 2.5 लाख रुपयाचं काम केलं. त्यामध्ये 1 लाख रुपये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आले आणि ते एक एवढं चांगलं काम झालं की त्या कामाच्या माध्यमातून लोकांना कळालं की जलसंधारण चळवळ जर उभी राहिली तर गावात कुठं दुष्काळाचा भाग राहणार नाही. तर ती एक चळवळ अशी उभी राहिली की ती गावाला एक दिशा देऊन गेली आणि त्या दिशेच्या माध्यमातून 2017 साली 2017 साली पाणी फाउंडेशनच्या कामातून आमचं गाव दुष्काळमुक्त झालं. तर ह्या पाणी फाउंडेशनच्या चळवळीमध्ये अख्ख्या गावानं सहभाग घेतला. गावानं 70 लाख रुपये गोळा करून पूर्ण गावाचं जलसंधारणाचं काम संपवलं आणि गाव जलयुक्त झालं. तर ही एक मोठा प्रतिसाद आणि एक मोठी क्रांती तर ह्या अभियानातून झालीच. आणि त्यासोबतच तुम्हाला सांगायचं म्हणजे शेजारची टाकवडे गाव आणि शिंदी भांडवली गाव, या दोन गावामध्ये दोन मोठ्या नेते मंडळींनी काम केलं. तर जयकुमार भाऊ असतील आमदार, त्यांनी एक मोठं काम केलं की टाकवडे जलसंधारण उभं राहिलं आणि प्रभाकर देशमुख साहेब असतील त्यांच्या माध्यमातून शिंदे भांडवली गाव उभं राहिलं. पण ह्याच्या मागची शक्ती काय होती, ह्याच्या मागचा आधार काय होता? ह्या मोठ्या लोकांनी नक्कीच शाबासकीचा हात टाकला म्हणून गाव उभं राहिली. पण ह्याच्या मागे होते की बिदालची प्रेरणा आणि बिदालची चळवळ. ही चळवळ घेऊन बिदाल त्या दोन गावासाठी नाही थांबलं, तर बिदालनं अख्ख्या माण तालुक्यातील 40 गावामध्ये हे जलक्रांतीचं अभियान सुरू ठेवलं आणि 40 गावं बिदालमधली त्यावेळेला पूर्णपणे जलयुक्त केली. तर हा भाग जलयुक्त करण्यापर्यंत थांबला नाही. तिथून लगेच बिदालमध्ये पुन्हा एकदा दुसऱ्या का चळवळीला सुरुवात झाली आणि ती चळवळ होती कोणती, तर वृक्ष लागवडीची चळवळ होती. तर बिदालामध्ये 70,000 वृक्ष झाडं त्या काळामध्ये लावण्यात आली. तर ह्यामध्ये पूर्ण गाव सहभागी होतं आणि ह्या सहभागातून गावाचं वृक्षारोपण एवढं छान झालं की ती झाडं आज जगवली, वाढली आणि तिथं आता जंगल तयार झालेलं आहे. आणि ते जंगल एवढं मोठं झालेलं आहे की तिथं वेगवेगळे पक्षी यायला लागले आहेत. एक निसर्गामध्ये एक चांगलं एक ऊर्जा निर्माण झालेली आहे. आणि त्याचा फायदा गावाला असा झाला की गावानं म्हणजेच आमच्या पाणी फाउंडेशन टीमनं भगवान साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, भगवानराव जगदाळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राज्यस्तरीयला डॉक्युमेंट त्यावेळेस सबमिट केली आणि भूतो न भविष्यतो महाराष्ट्र राज्याचा पहिला पुरस्कार म्हणजेच वनश्री राज्य पुरस्कार बिदालला मिळाला. हे खरं तर मोठं त्यातून किताब मिळालेला दिवस होता आमचा ह्या अष्टविनायक दर्शन सर्किटच्या कालावधीमध्ये. आणि त्यानंतर सुद्धा आमचं गाव थांबलं नाही. तर तुम्ही म्हणाल एका मागे एक पाठीमागे एका पण सांगताय तुम्ही कारण, पण ही कारणं अशी आहेत की ती उपक्रमातून घडलेली आहेत, एका श्रद्धेनं आणि एका ताकदीने घडलेली आहेत. तर त्यावरच गाव थांबलं नाही. त्यानंतर माननीय श्री भगवानराव जगदाळे यांच्या माध्यमातून हिमालयासारखी सुंदर अफाट अशी ग्राम सचिवालय उभारण्यात आलं. तर हे उभारण्यामागं पण साहेबांचं खूप मोठं योगदान आणि गावचं त्यात खूप श्रम आहे. कारण ह्या श्रमात जे श्रम आम्ही केलं होतं पाणी फाउंडेशनमध्ये त्याचा बराच निधी आम्ही ग्राम शौचालयामध्ये पण घातला आणि ते ग्राम शौचालय मोठं उभं राहिलं. यासाठी माझं मला एकच असं वाटतं की हे यामागं धन्यभागी असणं गरजेचं आहे गावानं की जे अष्टविनायक सर्किट आहे, जे गावानं गणपती बसवले होते आठी गणपती, त्या आठी गणपती मागची भावना एक श्रद्धा एकच होती की गावामध्ये एक चांगली चळवळ, सर्वांगीण विकासाची चळवळ राहावी आणि गाव त्यातनं स्वयंपूर्ण दिशेने वाटचाल करावं. तर त्या कालावधीमध्ये कोविड सारखा एक मोठा महाभयंकर महाभयंकर असं रोग म्हणजे महामारी आली होती. त्या महामारीमध्ये सुद्धा कोविड सेंटर उभारलं, खूप मोठं त्यावेळेला अभियान उभं राहिलं कोविड सेंटरमधून आणि त्यानं सुद्धा बिदालमध्ये बऱ्याच गावांना दिशा दिली आणि बिदालमधून बरेच लोक बचावले आणि आज त्यामुळे गाव सुखरूप आहे. तर हे अभियान चालू असताना गावातल्या 8 मंडळांनी जे सहकार्य केलं, जो सहभाग घेतला, तर खूप तो कौतुकास्पद आहे. कारण नानासाहेबांच्या मळ्यातून खूप चांगला प्रतिसाद मिळाला, फुलेनगरमधून चांगला प्रतिसाद मिळाला, महादुमाळा असेल, त्याच पद्धतीने शेरेवाडी असेल, दुर्गानगर असेल, समतानगर असेल, भैरवनाथ मंडळ असेल आणि हे ओंकार मंडळ असेल, त्या सर्व 8 मंडळांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. म्हणून खरं तर हे अभियान उभं राहिलं आणि या अभियानातून गावचा फक्त आणि फक्त विकास झाला. एवढंच असं सांगावं लागतं की ह्या सर्व उपक्रमामध्ये मी, माझं मंडळ, माझ्या मंडळातले कार्यकर्ते ह्या सर्व कार्यामध्ये सहभागी होतो आणि या सर्व कार्याचा एक अंश आम्ही करता म्हणत नाही, पण एक अंश म्हणून आम्हा सगळ्यांना ह्या सगळ्या सेवा कार्य करण्याची आम्हाला संधी मिळाली. आणि खरं तर ह्या गावाबद्दल खूप अभिमान आहे की ह्या गावानं आम्हाला एवढं मोठं काम करून दिलं आणि ह्या कामाप्रतीच आम्ही सजग राहून भविष्यात पण एक मोठी चळवळ उभं राहण्यासाठी आम्ही एकत्र असाच लढा देऊ आणि सर्व गावाला सोबत नेऊ.
सुरेश जगदाळे, सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत असंच सहकार्य राहू द्या. 5च मिनिटात.
ओंकार गणेश मंडळाचं कार्य, त्याचबरोबर श्री गणेश अष्टविनायक दर्शन आणि बिदालकरांनी काय काय वेगवेगळे उपक्रम राबवले, कसे यशस्वीपणे ते पार पडले, अशा विविध गोष्टी आज आपल्या गणेश भक्ताकडून ऐकायला मिळालेल्या आहेत. खरं तर त्यांनी या मुलाखती दरम्यान कशा पद्धतीने बिदालकरांचं काम असतंय हे त्यांनी सांगितलेलं आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रात बिदालकरांची एक वेगळी ओळख आहे. कसं कसं काम आहे, कामाची पद्धत कशी असते आणि आदर्श काम कसं करावं हे बिदालकरांच्याकडून शिकण्यासारखं आहे, हे त्यांनी मुलाखतीच्या दरम्यान गणेश भक्तांनी सांगितलेले आहेत. या सर्व गणेश भक्तांना धन्यवाद आणि ओंकार गणेश मंडळाच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
गणपती बाप्पा मूर्ती.